नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत निफाड, बेंगलोर आणि मित्रांनो त्यासोबतच चेन्नई येथील आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज रंगपंचमी असल्या कारणाने जे लासलगाव आहे, विंचूर आहेत, येथील बाजार समित्या ह्या बंद आहेत आणि त्यामुळे तेथील कांदा बाजार भावाचे अपडेट हे मित्रांनो आज आले नाही आहेत. मित्रांनो, आज कांदा बाजार भावात काय बदल आहे, आवकेत काय बदल आहे, बाजारभाव वाढले की मित्रांनो घटले, या सर्वांची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज बाजार भावात मोठा बदल झालेला आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर मित्रांनो आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत निफाडपासून. निफाडला पण मित्रांनो आज पहिल्याच सत्रात कांद्याचे लिलाव झाले. दुसऱ्या सत्रात मित्रांनो बाजार समिती ही बंद असणार आहे, कांद्याचे लिलाव हे मित्रांनो होणार नाही आहेत. निफाडला मित्रांनो आज पहिल्या सत्रात सुमारे एकशे एकोणतीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याच्या अठ्ठेचाळीस वाहनं ही मित्रांनो दाखल झाले आणि या लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार चारशे पन्नास रुपये एवढा दर आज निफाड येथे लाल कांद्या लाल कांद्याला मित्रांनो निघाला आहे. यानंतर मित्रांनो निफाडला एक्क्याऐंशी उन्हाळ कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. उन्हाळ कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे वीस आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार पाचशे रुपये एवढा दर आपल्याला आज निफाडला उन्हाळ कांद्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, आज निफाडला कांदा बाजार भाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नईला मित्रांनो आवक ही स्थिर आहे. आवक मित्रांनो पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आहे. जास्त मित्रांनो काही आवक आवक ही मित्रांनो चेन्नईला दाखल झालेली नाही आहे. चेन्नईला जो मित्रांनो फुल बिग साईज कांदा आहे हा दोन हजार शंभर रुपये ते ते मित्रांनो दोन हजार दोनशे रुपये. मुक्कल कांदा एक हजार नऊशे रुपया नऊशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपये आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो एक हजार आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत आज चेन्नईला विकत आहे. मित्रांनो, चेन्नईला पण आपल्याला कांदा बाजार भाव ही मित्रांनो स्थिर पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज सुमारे मित्रांनो दोनशे पन्नास कांदा दोनशे पन्नास ट्रकांची आवक मित्रांनो आज बेंगलोरला दाखल झालेली आहे आणि ज्यामधून सुमारे पन्नास हजार सहाशे एकोणसत्तर कांदा बॅगा ह्या मित्रांनो दाखल झालेल्या आहे. यामध्ये मित्रांनो जो कर्नाटकाचा निपाणीचा कांदा आहे याला मित्रांनो एक हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये, विजयपुराच्या कांद्याला एक हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये आणि जो चित्रदुर्गचा माल आहे हा मित्रांनो सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत आज बेंगलोर येथे कांद्याला दर मिळत आहे. मित्रांनो, आज बेंगलोर येथे कर्नाटकाच्या कांद्याला मित्रांनो बाजारभावात आपल्याला दोनशे रुपयांची वाढ ही मित्रांनो आज बेंगलोरला पाहायला मिळत आहे. या यानंतर मित्रांनो बेंगलोरला जो मित्रांनो महाराष्ट्राचा कांदा आहे, जो मित्रांनो अहमदनगर बीड बीड साईडचा जो कांदा आहे त्यामध्ये मित्रांनो एक दोन लॉट हे मित्रांनो एक हजार रुपयापासून दोन हजार तीनशे रुपयापर्यंत आणि जो फुल बिग साईज कांदा आहे हा मित्रांनो दोन हजार पन्नास रुपयापासून दोन हजार शंभर रुपये, बिग कांदा एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपये, मुक्कल एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये आणि जो मीडियम साईज आहे हे मित्रांनो एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला दर ही मित्रांनो मिळत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या कांद्याच्या बाजारभावात पण आपल्याला शंभर ते दीड शंभर ते दीडशे रुपयांची तेजी ही मित्रांनो बेंगलोरला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आता होळीनंतर बऱ्याचशा आता मित्रांनो सर्व बाजार समित्या ह्या चालू झालेल्या आहेत आणि शेतकरीही बऱ्या प्रमाणात आपला माल आता काढत आहेत. आपण मित्रांनो बऱ्याचशा व्यापारी बांधवांचं असं मत आहे की आता जो येणारा सप्ताह आहे हा मित्रांनो येणारा सप्ताह आता जो आहे हा निर्णायक असणार आहे आणि या सप्ताहात जर कांदा बाजार भाव आपल्याला जर स्थिर पाहायला मिळाले किंवा मित्रांनो याच्यात जर पन्नास शंभर रुपयांची तेजी पाहायला मिळाली तर मित्रांनो कांदा बाजार भाव हे येणाऱ्या काळात पण स्थिर राहण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो आता येणाऱ्या सप्ताहात मोठ्या प्रमाणात कांदा निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो कांदा बाजार भाव आता हा हा मित्रांनो येणाऱ्या सप्ताहात काय वळण घेतो हे मित्रांनो पाहणे महत्त्वाचे असेल. आणि आजचा मित्रांनो बुधवार आणि जवळपास मित्रांनो आता हा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारपर्यंत कांदा बाजार भावात जास्त काही उलटफेर होईल अशी शक्यता मित्रांनो व्यापारी बांधवांच्या मते कमी आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.